2000 कोटी रुपयाचे प्रस्ताव हे पैसे 46 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर जाण्याच्या संदर्भातली कारवाई पूर्ण झालेली आहे. तरी आणखीन जवळजवळ 20 लाख शेतकऱ्यांचे अकाउंट महा DPDकडनं त्यांची eKYC आणि त्याचबरोबर त्यांचे मोबाईल आधारला लिंक करणं एवढं एक काम राहिलं आहे. तर आज कृषी विभागाला कृषी सहाय्यकापासून ते कृषी अतिरिक्त मुख्य सचिवापर्यंत सर्वांना या ठिकाणी कामाला लावलं आहे आणि त्या 4 दिवसाच्या आत ही राहिलेली संख्यासुद्धा आपण तात्काळ या ठिकाणी पूर्ण करावी, जेणेकरून हे 5000 रुपये प्रति हेक्टरी कापूस आणि सोयाबीनला भावांतरचे पैसे हे तात्काळ या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होतील. 26 सप्टेंबर 2024 रोजी देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या कापूस आणि सोयाबीनच्या भावांतरचे प्रति हेक्टरी 5000 रुपये कमाल मर्यादा 2 हेक्टरपर्यंतची वाटप हे 26 तारखेला करायचं नियोजित आहे. आणि आम्हाला असं वाटतं की 26 तारखेपर्यंत आम्ही या सर्व राहिलेल्या शेतकऱ्यांचं सुद्धा eKYC आणि त्यांचा मोबाईल आधारला लिंक करणं ही काम पूर्ण करून सर्व महाराष्ट्रातल्या सर्वदूर कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांना हे हेक्टरी 5000 रुपये प्रमाणचा निधी त्या दिवशी त्यांच्या खात्यावर जमा होईल असा आमचा प्रयत्न आहे.
खानदेशात केळीला 3200 रुपये जास्तीत जास्त दर. शक्तीपीठचा पुन्हा घाट, 5 पट दर देण्याबाबत राजू शेट्टींना रस्ते विकास महामंडळाकडून पत्र. नगरमध्ये कांदा प्रति क्विंटल 5200 रुपये. बोरपाटळे परिसरात भुईमुग काढणी सुरू. शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटपाकडे राष्ट्रीय खाजगी बँकांचा कानाडोळा. नाफेडच्या कांदा खरेदी चौफेर भ्रष्टाचार. उद्यापासून पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज. मराठवाडा आणि विदर्भात पावसाला पुन्हा सुरुवात होणार. जागतिक बाजारात पामतेलाचे भाव वाढले, मलेशियाला होतोय फायदा. पहिल्या टप्प्यात 46 लाख शेतकऱ्यांचं सोयाबीन कापूस अनुदान जमा होण्याची शक्यता. जागतिक पातळीवर सोयाबीनची निर्मिती वाढल्याने सोयाबीनच्या भावावर दबाव. थॉमस मिल्के. नांदेडमधील 2.5 लाख शेतकरी सहमतीपत्रापासून दूर. 7,42,892 लाभार्थी कापूस सोयाबीन अर्थसहाय्य योजनेसाठी पात्र ठरले. सोयाबीन अनुदानासाठी आधार संमतीपत्र भरून द्या, कृषी सहाय्यकांचं शेतकऱ्यांना आवाहन. सांगली जिल्ह्यात ऊस लागवडीला गती नाहीच. नाशिक जिल्हा बँकेकडून 600 कोटीवर पीक कर्ज.
खानदेशात पावसाने पीक हानी सुरूच. शेतकऱ्यांना 25% अग्रिम विमा रक्कम देण्याचे आदेश. तुम्ही ताकद द्या, लाडके बहिणीचा निधी वाढवू, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. छत्रपती संभाजीनगर परिमंडळात 3653 जणांना सूर्यघर योजनेचा लाभ. कोल्हापूर बाजारात टोमॅटो दरात वाढ, कोथिंबीरचे अचानक दर घसरले, कांद्याची आवक वाढली. शेतकरी दुहेरी संकटात, भातावर खोड कीड तर ऊसावर लोकरी माव्याचा प्रादुर्भाव. pm kisan योजना 18व्या हप्त्यात शेतकरी मुकणार, 13,000 खाते आधार लिंक विना. कोल्हापूर जिल्ह्यातील स्थिती. 26 सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर सोयाबीन कापूस अनुदान जमा होणार, कृषीमंत्री मुंडेंनी दिली माहिती. कृषी विभागातील विविध योजनांच्या प्रचारार्थ महात्मा गांधी जयंती दिनी तालुकास्तरीय मेळावे, कृषीमंत्री धनंजय मुंडे. 56% शेतकऱ्यांनी नोंदवली ई पीक पाहणी. वाढलेल्या सोयाबीनमध्ये शेंगांचा शोध, सोयाबीनला शेंगाच नाही, उत्पादनावर परिणाम. तापमानवाढीचा शेतकऱ्यांना सर्वाधिक फटका, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. गोव्यातील विक्री केंद्र खरेदी करणार महाराष्ट्रातील भाजीपाला, फळे. अर्थसंकल्पातून प्रत्येक समाज घटकाला न्याय, अजित पवार. विधानसभा निवडणुका 3 टप्प्यात, 11 किंवा 12 ऑक्टोबर रोजी आचारसंहिता लागण्याची शक्यता. 2 ते 3 टप्प्यात निवडणुका घ्याव्यात यासाठी सत्ताधारी आग्रही. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.